नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या साडेसात वाजले, त्या दिवस उगून वर आलाय पूर्ण. आणि आज सकाळ सकाळ चांगलं ऊन पडलं होतं. काल दिवसभर पाऊस झालाय आणि आज सकाळ सकाळ दिवस उगून ऊन पडलं होतं. गुरांच्या धारा काढून गुरं इकडं माळावर आणून बांधली ती. गवत चांगलं आले खायला आणि आता गुरांच्या तोंडाला येते खायला गवत, त्यामुळे आता गुरं बागत बांधली नाही ती, आज इकडे बांधली ती चरायला. आणि तरवडाची फुलं किती छान दिसते ती सकाळ सकाळ. तिकडे खाली गाई बांधली ते आणि इकडे म्हशी बांधली ते सगळ्या. आज रविवार, त्यामुळे जरा थोडासा उशीर झाला आहे उठायला. गुरांचं बघून झाले सगळं. माळावरनं गुरं बांधून घरी आली आता. आणि आता आले आल्या म्हणलं हातासारखं शेळ्यांना पण वैरण टाकून घ्यावी, म्हणजे परत बाकीचे कामं बघायला सुधारतं. नाही तर मका आपली मस्त उगवून आली, मका उगवली चांगली. आणि तर घास कापून घेतलेला, घास पण चांगला फुटलाय. आता इथं बांधाच्या कडेला वैरण आहे, एक मोठा कवळा चांगला वैरण काढते आणि टाकते शेळ्यांना, म्हणजे शेळ्यांचं परत दिवसभर बिनगोरी झालं. नाही तर रानात गेलं की परत बघणं होत नाही. एक कवळ असं शेत गवत आहे एकदम. चला आता कापून घेते. वैरण आणून शेळ्यांना पसरून टाकली. आता परत माळावर आलोय, टमाटा फवारायचा आहे. दोन दिवस झालं पावसामुळं काय टमाटा फवारलाच नव्हता. तर आज सकाळ सकाळ टमाटा फवारायला लागलोय. आभाळ भरपूर यायला लागले आता, पण कधी पाऊस चालू होईल सांगता येत नाही. त्यामुळे म्हणलं आपलं सकाळ सकाळ फवारून घ्यावं, म्हणजे परत दिवसभर बिनगुरी झालं. टमाटा फवारून झाला सगळा आणि आता इथं औषध सोडायला चालू केले. एस टी पीची नळी आणून जोडली इथं आणि औषध सोडायला चालू आहे आता. आता औषध सोडूनच मग घरी जायचं.
साडे अकरा वाजल्या आणि औषध सोडून झालं. औषध सोडून आता मी तर डाळिंबी पशी आली. पाण्याची लाईट आहे, सकाळी आठला आलेली. त्यातलं पाणी ओतून दिलं आणि बॅलर धुवून आता परत भरायला लावलंय. आता बॅलर भरते तर आता गुरांती पाण्यावर आणि पाणी पाजून जागा बदलून जाते. सकाळी ज्या जागेला बांधलं होतं त्यातलं सगळं हल्ले गुरांनी. गुरं पाणी दावली आणि पाणी बा पाजून दुसऱ्या जागेला बांधली. पाणी काय पिलेच नाही ती, पण पाणी दावायचं काम आहे आपलं. मुके जनावर आहे ते, त्यांना काय बोलता येत नाही, त्यामुळे पिऊ ना पिऊ पाणी दावायचं काम आहे. पाणी पाजून म्हशी तिकडं बांधले त्या पलीकडं आणि गाई इथं बांधली ते. इथे गाय बांधली आणि दुसरी इथं बांधली. तिला सकाळी ह्या तरवड्या झाडाला बांधलं होतं, तिने इथलं सगळं पुसून खाल्ले. आता तिला इथं बांधले. इथं पण भरपूर गवत आहे आणि दावी लांबती नाही ती, त्यामुळं सगळीकडे फिरून त्यांना खाता येते. चला आता घरी जाते. ऊन आहे, आभाळ पण येते, ऊन आहे, कधी शरवाळ पडते पण चालू आहे. ऊन सावलीचा खेळ चालू आहे. आता कपडे धुवायचे ती, उशीर झाला आज कपडे धुवायला. सकाळ सकाळ गुरं बांधायला माळावर आली, त्यात अर्धा पाऊण तास गेला. परत फवारायला औषध सोडायला बराच टाईम गेला. आता पावणे बारा वाजले ते. आता पटकन कपडे धुवून घेते आणि धुवून तशी वाळत टाकते, म्हणजे सुकतेली तरी. सुकल्यावर परत फॅन खाली टाकलं तर वाळते ती. चला आता घरी जाते आणि कपडे धुवून घेते लवकर. कपडे धुवून झाले आणि चांगलं ऊन पडले. कपडे धुवून तशी टाकल्यामुळे कपडे आता सुकत आली ती चांगली. आणि वारं सुटलं त्यामुळे सारखी खाली पडते ती. चला आता घराचं सगळं काम झाले. आता परत जायचं अजून माळावर टमाटा बांधायला. मामा आहे ते घरी आणि पोरं पण घरी येते, त्यामुळं पोरं काढते ते कपडे पावसाला तर. आले आता माळावर आणि आता पाणी आणले, जेवण आणले. आता परत आधीच यायला उशीर झाला म्हणलं परत अजून घरी जायला नका जेवायला, त्यामुळे जेवण घेऊन आलोय. आणि आज इकडल्या कडनं चालू करायचे बांधायला. आणि इकडलं फट्ट भरपूर खाली आले तर पावणे तीन वाजल्या आणि दोन्ही पाते दोन्ही बाजू सोबत नेले ते बांधत. आता एका बाजूची सहा कण राहिली तीन, एका बाजूची दहा कणं. चला आता जेवण करतो आता.
आणि दुपारच्या जेवणामध्ये वांग्याची भाजी, वरण भात, चपाती. तर या सगळ्यांनी जेवायला जेवणं केली. आणि आता इकडनं भरपूर आबाळ आले. जेवताना बारीक शिपशिप आली ती, कागदाखाली बसून जेवण केली ती. तर आता सुतळी संपली, सुतळी घेऊ आता आणि सुतळी घेऊन परत जाऊ बांधायला. चार वाजले आणि धरलेली पात लागली आता. चल दुसरी पात धरू आता पलीकडं. हे पात धरायची आता. आता आधी पहिल्यांदा एक बाजू बांधून बांधत जायची, परत मग पलीकडे दुसरी. सव्वा सहा वाजले त्या आणि दुसऱ्या बाजूची ही एक साईड बांधून झाली आणि दुसऱ्या बाजूची पण एक दोन अकरा बांधून झाली ती. चला आता सुट्टी केली, घरी जाऊ आता. सुतळी व्यवस्थित झाकून ठेवू पिशवीमध्ये आणि मग जाऊ घरी. घरी निघालोय आता आणि जात जात तिथं भाऊजांनी रान लोटरत लोटरत गुरं सोडलेली आहे रिकामी इथं. गुरं घेऊन जाऊ आता. रिकामी जायते गुरं. चला आता दावी धरते आणि दावी धरून नेते आता घरी. काय खेळते रे पोरांनो?
Shivam Shivam nine zero
ए
असं खेळतोय आम्ही. चोर पोलीस पोलीस चोर.
बघू कसं.
मला झिरो पडली. राजाला चोर पडला. राज पोलीसला सेव्हन्टी ते पडलं, सेव्हन्टी पडली, आदल झिरो पडली, चोर आहे.
होय बर खेळा. आता सुरू केलंय का?
हा चिटिंग करतोय.
बर खेळा खेळा. काय चिटिंग करते?
अगे नाईन झिरो नाईन्टीचा आहे का?
हां
असला आहे का नाईन झिरो नाईन्टीचा?
हां.
ती काय आपल्याला बघतोय नीट करून खेळतोय आणि
ए का रे चिटिंग करून खेळते ते का तसं?
हा चिटिंग करायची असते आणि परत करायची असते आणि परत नाही म्हणायचं. चला नाही गेले, मी नाही गेले. चला चला चला, उतरा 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 उतरा.
तसं म्हणते का? बर भाऊ कसं खेळताय? एक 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 असते, एक एक. पोलीस पोलिसाला किती आहे? सातशे. बो काय आहे ते?
मला राजा
राजाला किती? नऊ हजार.
मला चिटिंग करते माहिती मला.
राणी एक हजार. तुला काय बघू? चोर झिरो.
ए असं काय चिटिंग आहे? मी पोलीस होतो.
कोण? बर खेळा खेळा, भांडण करू नका.
तुला हा बरोबर आहे.
काय सांगितले आजीनं? माहित नाही का?
हा दे दे इकडं.
ऐकू येत नाही.
ऐकलं नाही ग.
मोठी बापू मोठी द्यायची आता मला.
नीट आहे, तसं चिडू नका, नीट खेळा. आता कणिक मळली, आता चपात्या करून घेते. आता माझ्या चपात्या करून झाले ते, आता भाकरी करून घेते दोन चार. पहिले भाकर टाकली आता तव्यात.
तर इथं शेपू चुक्याच्या भाजीला फोडणी देऊन झाली, शिजली भाजी, खाली उतरून घेतली.